शासकीय ज्ञानविज्ञान महाविद्यालयात ई कंटेंट आणि व्यावसायिक कौशल्य विकास विषयावरती प्राध्यापकांसाठी एकदिवसीय कार्यशाळा उत्साहात संपन्न झाली आहे.
शासकीय ज्ञानविज्ञान महाविद्यालयात स्टाफ अकॅडमी आणि व्यावसायिक विकास समितीच्या वतीने एक दिवसीय कार्यशाळा आयोजित केली होती. श्री हवगीस्वामी महाविद्यालयाचे इंग्रजीचे प्राध्यापक डॉक्टर विठ्ठल गोरे यांनी या कार्यशाळेमध्ये साधन व्यक्ती म्हणून मार्गदर्शन केलं. The content आणि ऑनलाईन कोर्सेस ही काळाची गरज आहे. शैक्षणिक सुविधांच्या पार्श्वभूमीवरती आपल्यातली व्यावसायिक कौशल्य वाढवणं आवश्यक असल्याचं मत त्यांनी यावेळी व्यक्त केलं. अध्यापकांचा स्वतःचा विकास झाला तर संस्थेचा विकास होतो आणि तरच राष्ट्राचा विकास होतो, असंही त्यांनी स्पष्ट केलं. ई कंटेंट विकसित करण्याविषयी विद्यापीठ अनुदान आयोगाचे नियम तसेच विद्यापीठाची भूमिका या संदर्भात डॉक्टर गोरे यांनी प्राध्यापकांच्या प्रश्नांना उत्तरे दिली. या कार्यशाळेचे अध्यक्षस्थान महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर भगवान कांबळे यांनी भूषवलं. समारोप प्रसंगी अध्यक्षीय भाषणात त्यांनी सर्व अध्यापकांनी या कौशल्याचा विकास करून महाविद्यालयात आपलं योगदान द्यावं असं आवाहन केलं. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण तसेच होत असलेल्या शैक्षणिक सुधारणा या पार्श्वभूमीवरती अध्यापकांनी स्वतःत बदल घडवावे असं प्राध्यापक डॉक्टर भगवान कांबळे यांनी नमूद केलं. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक स्टाफ अकॅडमी आणि व्यावसायिक समितीचे प्रमुख प्राध्यापक डॉक्टर युगंधरा टोपरे यांनी केलं. IQSचे समन्वयक डॉक्टर रामप्रसाद काळे यांनी पाहुण्यांचा परिचय करून दिला. समिती सदस्य बंडू पाटेकर यांनी आभार मानलं, तर सूत्रसंचलन डॉक्टर अर्चना चापोळीकर यांनी केलं. याप्रसंगी डॉक्टर सुलोचना राठोड आणि रुपेश मडकर यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. या कार्यशाळेसाठी प्राध्यापक doctor Vitthal More, doctor J S. Lad, doctor Prasad Purekar तसेच कार्यालयीन अधीक्षक अशोक कुलकर्णी आणि महाविद्यालयातील बहुसंख्य प्राध्यापक उपस्थित होते.
बुद्धगयेचे महाबोधी महाविहार येथे पवित्र बौद्ध तीर्थस्थान बौद्ध धर्मियांच्या ताब्यात नसून बौद्ध धम्म विसंगत सर्व कर्मकांड येथे राजरोसपणे होत आहेत. त्यामुळे जगभरातील बौद्ध अनुयायांच्या श्रद्धा भावना दुखावल्या जात आहेत. महाबोधी महाविहार बुद्धगया हे बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावं या मागणीकरिता बुद्धगया BTMSC कार्यालयासमोर बौद्ध भिक्खू भिक्खूंनी जगभरातील बौद्ध अनुयायी उपोषण करत असून सदर उपोषणाला छत्रपती संभाजीनगर शहरातून एक बैठकीत चर्चा करून पाठिंबा देण्यात आला आहे. मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून कळवायला विसरू नका. ही बातमी तुमच्या प्रियजनांपर्यंत शेअर मात्र करायला विसरू नका. अशाच बातम्या बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.